नमस्कार, मी राजेश औलकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. आज आपण भडगावमध्ये आहोत आणि भडगावमधलं जी निवडणूक आहे ती तितकीच चुरशीची, तितकीच महत्त्वाची आणि चौदा वर्षानंतर पहिल्यांदा मतदान या ठिकाणी होत आहे.
हो.
सहा वर्षामध्ये या भडगावमध्ये प्रशासकीय राजवट होती आणि आता चौदा वर्षानंतर या ठिकाणी पहिल्यांदा मतदान होतं. आणि या निवडणुकीसाठी शिवसेना जो शिंदे गट आहे त्या शिंदे गटातर्फे ज्यांचं नेतृत्व आहे या ठिकाणी ते म्हणजे लखीचंद प्रकाश पाटील. लखीचंद प्रकाश पाटील आज आपल्या बरोबर आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की ही निवडणूक कशा पद्धतीची राहील, तुमची भूमिका कशी राहणार आहेत, सहयोगी पक्षाची भूमिका कशी राहणार आहेत, जनतेची नगर नागरिकांची साथ तुम्हाला कशी मिळते आहेत, या प्रभागात, या मतदारसंघामध्ये, या संपूर्ण भडगावमध्ये कोणकोणते असे प्रश्न आहेत की ते आपण सोडवणार आहात, या सगळ्या विषयांशी आपण संवाद साधणार आहोत. आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने लखीचंद प्रकाश पाटील यांचं आपल्या या लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. सर नमस्कार. लखीचंदजी, तुमच्याकडे एक तरुण तरफदार उमेदवार म्हणून तुमच्याकडे बघितलं जात आहे. आपण एका वार्डात जरी उभे असलात तरी या संपूर्ण भडगावची जी निवडणूक आहे तुमच्या नेतृत्वाखाली, तुमच्यावरती केंद्रीभूत असलेली अशी ही निवडणूक आहे असंही म्हटलं जातं. तुम्ही या निवडणुकीकडे सुरुवातीला कशा दृष्टीने बघतात हे आम्हाला सांगा.
सर, भडगावचे नगर भडगावचा विषय असा होता की एक पाच सात वर्षापूर्वी भडगाव शहर जर तुम्ही पाहाल तर ते शहर एका ग्रामीण आहे ते समजायला आपल्याला कठीण होत होतं. पण आप्पासाहेब जेव्हापासून भडगाव पाचोऱ्याचं मतदारसंघाचं नेतृत्व करताय तेव्हापासून भडगाव शहराची एक नवी ओळख एक आपण आर टी ओ ऑफिस म्हणून एम एच चोपन्न म्हणून आपण पाहिलेली आहे. त्याच्यामुळे आप्पासाहेबांनी ती एक नवी ओळख भडगावला पूर्ण ऑल देशामध्ये करून दिलेली आहे. त्याच्यामुळे आणि त्याच्यानंतर राहिले आप्पासाहेबांनी प्रत्येक एरियामध्ये ओपन प्लेस असतील, परत आमच्या आठ नंबर प्रभागात तळणी भागाचं काम असेल, त्याच्यानंतर सुशोभीकरणाचे सर्व कामं असतील, रस्ते असतील, गटारे असतील, परत त्याच्यानंतर जलशुद्धीकरण योजना जी आहे एकशे तेहतीस कोटीची ती योजना, तिथं पक्का बंधारा आतापर्यंत भडगावला कच्चा बंधारे करत होतो आम्ही दरवेळेस नगरपालिकेच्या मार्फत, पण ते नदीला पूर आल्यामुळे ते वाहून जात होते. आता आप्पासाहेबांनी पक्का बंधारा आणि त्याच्यानंतर तिथं जलशुद्धीकरण म्हणजे आता आपण भडगाव शहराला शुद्ध पाणी देऊ शकतो. पहिल्या ज्या पाईपलाईनी होत्या त्या काढून त्याच्या अंडर ड्रेनेज गटारी करून पाईपलाईन करून आणि लोकांना शुद्ध पाणी आणि गटारी बी आणि त्याच्यानंतर रस्ते, हा सर्व डी पी आर आप्पासाहेबांचा रेडी आहे. फक्त इलेक्शननंतर त्या कामाला सुरुवात होणार आहे.
अच्छा, किशोरअप्पांचा तुम्ही या ठिकाणी उल्लेख करतात आहात. किशोरअप्पांनी या निवडणुकीसाठी जे उमेदवारी घोषित करण्याची वेळ होती त्यावेळेला त्यांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि जो लखीचंद उमेदवार देईल तो आम्हाला मान्य असेल असं त्यांनी त्यावेळेला सांगितलं.
नाही, तसं नाही. आप्पासाहेबांनी तो जो उमेदवार दिलेला आहे रेखा प्रदीप मालचे, ते माझ्या मित्राच्या मिसेसच आहेत, कारण की ते चौदापासून आप्पासाहेबांच्या सोबत आहे, दोन हजार पहिले विधानसभेपासून, त्याच्यानंतर एकोणावीसला बी सोबत होते, चोवीसला बी सोबत होते.
त्याच्यामुळे आप्पासाहेबांनी एक म्हणजे तळागाळातला कार्यकर्ता याला आपण नगराध्यक्ष करू ह्या हिशोबाने त्याला उमेदवारी दिलेली आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की माझ्या सांगण्यावरून, तसं काही नाही, ठीक आहे, तो माझा मित्र आहे त्याच्यामुळे त्याला उमेदवारी भेटली. पण जे लोक आज दुसऱ्या पक्षात उमेदवारी करताय ते शिवसेनेत निवडून आलेले होते, पण त्यांनी एकोणावीसमध्ये गद्दारी केली आणि आप्पांच्या विरोधात काम केलं, त्याच्यामुळे आप्पासाहेबांनी त्यांना उमेदवारी दिली नाही आणि चोवीसला बी वैशुताईचं काम केलं त्यांनी.
जसं तुम्ही आता सांगितले की ते इतक्या वर्षापासून आपल्याबरोबर आहेत, परंतु निवडणूक सुरू होण्याच्या अगोदरच तुम्ही सांगितले होते की या प्रभाग या नगर परिषदेचे उमेदवार म्हणून या मालचेच राहतील.
हो, हे बघा, आता कॅटेगरीची जागा पडल्यामुळे आपण तयारी तर आपण जोरात केलेली होती. सात वर्षापासून आपण लोकांचे अडीअडचणीचे प्रश्न असतील समाजसेवेच्या माध्यमातून आपण ते करत आलो होतो. आपल्याला असं माहीत नव्हतं की लोकनियुक्तची इलेक्शन होणार आहे बा. आपण आपल्या हिशोबाने फाउंडेशनच्या माध्यमातून आप्पासाहेबांच्या सहकार्याने आपण त्या गोष्टी करत गेलो. पण जेव्हा महाविकास आघाडी फुटली आणि आपलं महायुती सरकार आलं त्यावेळेस त्यांनी तो निर्णय केला की आता लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडणुका होतील.
बरोबर,
त्याच्यामुळे आपल्या डोक्यात असं नव्हतं की आपण लोकनियुक्तसाठी तयारी करतोय, आपण सर्वसामान्य भडगाव शहरातल्या सर्व जनतेसाठी कामं केली.
म्हणजे तुमचा विषय जो होता तो संपूर्ण शहरासाठी तुमचं काम करण्याचा होता.
शहरा शहर सोडून आपण तालुक्यात बी कामं केलेली.
तुम्ही फाउंडेशनचं नाव दिलं, तुमचं बापूजी फाउंडेशन देखील या ठिकाणी आहे.
हो हो.
कशा पद्धतीने तुमचं बापूजी फाउंडेशन, बापूजी युवा फाउंडेशन याचं काम चालतं आहे?
बापूजी फाउंडेशनचं काम आता माझा भाऊ होता, लहान भाऊ होता, तो दोन हजार सोळामध्ये वीज पडून त्याचा अकस्मात मृत्यू झाला. त्याच्या नावावर आपण ते स्वर्गीय बापूजी फाउंडेशन चालू केलेलं आहे भडगाव शहरामध्ये दोन हजार सतरापासून. त्या माध्यमातून आपण आता कोरोना काळात ज्या सर्व समस्या होत्या लोकांच्या त्याच्या आपण घराघरापर्यंत पोहोचलेलो आहे. त्याच्यानंतर बस महामंडळाचा ते ड्रायव्हर कंडक्टरांचा संप होता कोरोना संपल्यानंतर, तेव्हा भडगाव शहरातील तालुक्यातील सर्व दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना जी गरज पडत होती बसची की ते आपले परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचू शकत नव्हते, आपण फाउंडेशनच्या माध्यमातून तेव्हा प्रत्येक गटवाईज दोन दोन बसेस लावल्या होत्या. प्रत्येक गावावरून आणायचं आणि परीक्षा केंद्रापर्यंत सोडायचं.
बरं,
ते प्रत्येक काम आपण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी केलं आहे. म्हणजे ते आपण असं नाही की आपला काहीतरी स्वार्थ आहे बा त्यांच्याशी, पण त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांचं काही नुकसान होऊ नये की ते लेट पोहोचले, त्यांचा पेपर त्यांना घेणार नाही परीक्षा केंद्रावर, त्याच्यामुळे आपण त्या बस सेवा बी सुरू केल्या होत्या फाउंडेशनच्या माध्यमातून.
याच्या व्यतिरिक्त हा झाला शैक्षणिक, याच्या व्यतिरिक्त आपले सामाजिक उपक्रम चालू असतील, काही शैक्षणिक जसं आहे तशा पद्धतीने एक सांस्कृतिक उपक्रम असतात, महिलांसाठी जे उपक्रम असतात, हेही उपक्रम मी आपले ऐकलेत.
हो हो.
कोणकोणते उपक्रम आपले आहेत?
वैद्यकीय जर घेतला आपण तर माझी पहिले आपण ॲम्ब्युलन्स चालू केली आपली पहिले साधी, त्याच्यानंतर आपण तिचं रूपांतर कार्डियाक ॲम्ब्युलन्समध्ये केली. आणि भडगाव शहराची अशी परिस्थिती होती, चांगले चांगले करोडपती नेते इथं आहेत, पण त्यांची एकाची बी दानत झाली नाही की इथं काहीतरी लोकांना मदतीसाठी आपली काहीतरी ॲम्ब्युलन्स पाहिजे, सुविधा पाहिजे, असं एकाच्याही डोक्यात आलं नाही. ते आपण दोन हजार अठरापासून आपली ॲम्ब्युलन्स म्हणजे तुम्ही तळागाळातील लोकांना विचारा की कोणाची ॲम्ब्युलन्स आज इथं चालते बुवा असं. महिलांसाठी आपण सांस्कृतिक कार्यक्रम, होम मिनिस्टर, परत आपलं मंगळागौरीचा कार्यक्रम, म्हणजे महिलांसाठी जे भडगाव शहरामध्ये आजपर्यंत कार्यक्रम झाले नाही तसे कार्यक्रम आपण महिलांसाठी भडगाव शहरामध्ये आयोजित केलेले या सात वर्षात. त्याच्यानंतर तरुणांसाठी आपण पोलीस भरती, आर्मी भरती करतात, त्यांच्यासाठी आपण माझ्याकडे जो बी आला असेल आपण त्याला प्रत्येक गोष्टीला सहकार्य केलेलं आहे. म्हणजे असं आपल्याकडून कोणीच वापस गेला नाही, त्यांना शूज असतील, सर्व गोष्टी आपण म्हणजे एकदम तळागाळातला जरी असेल विद्यार्थी त्याला आपण मदत केलेली आहे.
या बापूजी युवा फाउंडेशनमधून हे सगळं काम करत असताना तुमचं एक ब्रीद वाक्य त्याच्यामध्ये आहे, जेथे कमी तेथे आम्ही.
ते ब्रीदवाक्याचा अर्थच तो आहे ना, जिथं कोणी जात नाही तिथं आपण जातो, ती कुठलीही मदत लागू द्या तुम्ही.
आम्हाला अशी अपेक्षा आहे की भडगावमध्ये आता अजून काय कमतरता आहे
भडगावमध्ये पहा, भडगावमध्ये कमतरता म्हणजे भडगावमध्ये बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे. इथं रोजगारच नाही पहिला मुद्दा. आणि आप्पासाहेबांच्या माध्यमातून आता एम I D C मंजूर झालेली आहे, तिथं आता जागा अधिग्रहण करणं चालू आहे, तिथं मोठे मोठे उद्योग येतील, त्याच्यामुळे अपेक्षित आहे की दोन पाच वर्षात बेरोजगारीचा बी प्रश्न मिटून जाईल भडगाव शहराचा.
या भडगावमधल्या जे महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे अजून सुटले नाही, जसं तुम्ही पाण्याचं ड्रेनेजच्या सिस्टीमचं आम्हाला सांगितलं की ती ड्रेनेज सिस्टीम सुटणार आहे, या व्यतिरिक्त अजून असे काही विषय राहिलेले आहेत का की ते विषय येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात तुम्हाला सोडवायचे आहेत?
मुद्दे मेन म्हणजे ते जे विषय आहेत ते आता चालूच आहे. ते ड्रेनेजचं, गटारींचं झालं, रस्त्याचं झालं, हे सर्व कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त भडगाव शहराचा जो विषय बाकी आहे, प्रशासकीय इमारत म्हणजे सर्व कार्यालय एकच ठिकाणी येणं, त्याच्यानंतर बस स्टॉपचा जो विषय आहे, बस स्टॉप सुशोभीकरण, या गोष्टी होऊन भडगावमध्ये मेन प्रश्न फक्त बेरोजगारीचा आहे, दुसरा प्रश्न काहीच नाही या मिनिटाला.
अच्छा,
आप्पासाहेबांनी सर्व रस्ते, गटारी, परत तुमचे सुशोभीकरण, ओपन प्लेस, हे तळणीचा भाग जो आहे तिथं आता तुम्ही दोन वर्षात झाले ना, तिथं असा एक पिकनिक पॉईंट होऊन जाईल तो भडगाव शहराचा, की तिथं आपलं आठ नंबर प्रभागात तळणी म्हणून एक भाग होता, तिथं आप्पासाहेबांनी पाच कोटीचा एक सुशोभीकरणासाठी निधी मंजूर केलेला, काम चालू आहे, ते अंतिम टप्प्यात येते काम पण.
कुठला? मला तळणी हा जो प्रकल्प आहे त्या प्रोजेक्टविषयी परत सांगा.
भडगावमध्ये आता जी तळणी आहे ना, तिथं सर्व कॉलनीतलं पाणी जमायचं, मग त्याला तळणी नाव पडलेलं, तिथं लोक आत्महत्या करायचे आतापर्यंत, म्हणजे आत्महत्याला मे मेन स्पॉट होता तो आत्महत्येचा. पण आप्पासाहेबांनी तिथं पाच कोटी रुपये निधी मंजूर करून तिथं असं पिकनिक पॉईंट बनवलेला आहे, तो काम अंतिम टप्प्यात येते.
अच्छा,
म्हणजे तिथं आता जो आत्महत्येचा स्पॉट होता तिथं आप्पांनी पिकनिक स्पॉट बनवून म्हणजे कॉलनी भडगाव शहराचा एक नाक तिथं आपल्याला डेव्हलप केलेलं आहे.
डेव्हलप केलं गेलं. अच्छा,
म्हणजे आता भडगाव शहरामध्ये जे म्हणत होते ना लोक इथं काही नाही, भडगाव शहरामध्ये पाहण्यासारखं काही नाही, तिथं तो पिकनिक पॉईंट भडगाव शहरामध्ये पाहण्यासारखा राहील याच्यापुढे.
Very good. लखीचंदजी, तुमच्या समोरचा जो उमेदवार आहे तो सुद्धा तुमच्या युती पक्षातलाच आहे, ज्याची युती हा भारतीय जनता पार्टीबरोबर आहे आणि त्याच युतीचाच उमेदवार तुमच्यासमोर आहे. एकीकडे राज्यामध्ये युती आहे आणि भडगावमध्ये मात्र समोरासमोर आपण लढणार आहात.
हा बघा, युतीचा निर्णय आप्पासाहेबांनी का बरं घेतला नाही? कारण की दरवेळेस चौदाला बी भाजपने म्हणजे दोन पाच लोक सोबत पाठवायचे, बाकीचे त्यांचे अपक्ष उमेदवाराला सपोर्ट करायचं. त्याच्यानंतर एकोणावीसला बी तेच झालं, चौदाला बी तेच झालं. मग आप्पासाहेब त्यांच्या स्वार्थासाठी जर केले असते तर युती केली असती. कार्यकर्त्यांना वारावर सोडलं नाही म्हणून आप्पासाहेबांनी युती केली नाही. कारण की आमच्याकडे ग्रामीण भागात बी प्रत्येक गटामध्ये दोन दोन पाच पाच इच्छुक आहे. शहरामध्ये प्रत्येक वार्डात चार चार पाच पाच इच्छुक होते. जर युती केली असती तर हे आपले कार्यकर्त्यांना दगा फटका झाला असता तो.
अच्छा, तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्यासमोर भाजप भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार अपक्ष म्हणून किंवा बंडखोरी म्हणून त्यांची झाली असती याची भीती तुम्हाला होती.
हो. हम्म. भीती नव्हती त्यांची, ती मेन उमेदवारच नव्हते त्यांच्याजवळ. आप्पासाहेबांनी फक्त हा जो विषय आहे ना युतीचा, तो वरच्या लेवलचा होता. इथं कार्यकर्त्यांना नाराज होणे, आमच्याकडे एवढी गर्दी आहे, एक एक वार्डात पाच पाच इच्छुक होते. आप्पासाहेबांनी एक बी ठिकाणी बंडखोरी होऊ दिली नाही.
अच्छा
सर्वांना समजावून एका बी ठिकाणी आमचा बंडखोर उमेदवार नाही कोणत्याच वार्डात.
अच्छा, तुमचे तुमचे एकूण बारा वार्ड आहेत, चोवीस नगरसेवक निवडून येणार आहेत.
सर्वांना
जो उभ्या उभ्या उमेदवार आहेत ते सगळे किंवा तुम्ही सगळेजण जे आहेत त्यांना सगळ्यांना निश्चित असा विश्वास आहे की मी निवडून येईलच.
शंभर टक्के आमचे जेवढे बारा बारा प्रभागामध्ये चोवीस उमेदवार उभे आहे, ते कोणाच्या कोणाच्या अडचणी मदतीसाठी धावलेले आहे. तसंच प्रतिस्पर्धी मित्रपक्ष भाजप आहे, त्यांच्याकडे जे उमेदवार आहे दोन पाच सोडले तर बाकीचे सर्व नवखे आहे. म्हणजे त्यांना राजकारणातला र बी माहीत नाही, फक्त एक आश्वासन देऊन त्यांना उभं केलेलं आहे.
जसं तुम्ही म्हणतात की त्यांना राजकारणाला र माहीत नाही, पण तसे ते तुमच्यावरती आरोपसुद्धा करतात, त्याचं तुम्ही खंडन कसं कराल?
काय आरोप
तुमच्यावरती आरोप करतात की ते तुम्ही तुमच्या व्यवसायावरती आरोप करतात, तुमच्या वागणुकीवरती आरोप करतात, याला उत्तर तुम्ही कसं देणार?
हे बघा, हे बघा, ते माझ्या व्यवसायावर आरोप करता मान्य आहे मला, ठीक आहे, मी तो व्यवसाय करतो, त्याच्या व्यतिरिक्त ते आरोपच करू शकत नाही. आणि वागणुकीमध्ये म्हणजे आपण अशी गु काही गुंडागर्दी, तुम्ही जनरलमध्ये एक माणूस आणून द्या माझ्याजवळ भडगाव शहरातला की आपण त्यांच्याशी काही दादागिरी केली
मला तोच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही निवडून का याल असं तुम्हाला स्वतःला का वाटतं की मी निवडून येणार, आम्ही आमचे सगळे चोवीस लोक निवडून येणार, हे तुम्ही कोणत्या बळावर सांगतात?
की आम्हाला समाजसेवेच्या माध्यमातून राजकारण हा विषय करायचा आहे. आणि जे लोक समोरचे त्यांनी फक्त आश्वासनं दिलेले, ते निवडून आल्यानंतर आणि पडल्यानंतर ते लोकांच्या कॉन्टॅक्टमध्येच राहत नाही. आणि आमचे जे चोवीस लोक आहे ते निवडले बी निवडले तर राहतीनच, आणि समजा बाय चान्स एखादी पडला बी तरी तो लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहतो. अशी शिवसेनेची परिस्थिती इथं.
इथे अजूनही असं म्हटलं जातं की भडगावमधले रस्ते अजून पाहिजे तसे त्या पद्धतीने झालेले नाहीत. जसं गटारीचं झालं आहे, पाण्याचे झालेले आहेत, निचरा होतोय, पाण्याची वेळ, म्हणजे हे सगळ्या गोष्टी आपण सोडवल्यात, परंतु रस्त्यांचं काम अद्यापपर्यंत झालेलं नाही.
नाही, रस्ते पूर्ण झालेले आहे, फक्त जे नवीन वसाहती झाल्या आहे का तिथं आता तिथं प्रॉब्लेम येतो थोडा, तिथले रस्ते बाकी आहेत. जे मेन मेन रस्ते, आता तुम्ही कुठेही फिरले तर भडगाव शहरामध्ये तुम्हाला लक्षात येऊन जाईल, मी काही खोटं बोलत नाही की ते तुम्ही फिरले तरी लक्षात तुमच्या येऊन जाईल की कोणते रस्ते बाकी आहे. जी नवीन वसाहत झालेली आहे ना ते रस्ते का बरं बाकी आहे की आता ड्रेनेजचं काम होणार आहे, गटारी होणार आहे, परत त्याच्यानंतर सुशिक्षित आपलं शुद्धीकरण पाण्याची पाईपलाईन जाणार आहे, डबल पाईपलाईन होणार आहे आता, म्हणजे अंतिम टप्प्यात आलेली आहे ती. मग त्याच्यानंतर परत अजून रस्ते करणे आणि परत तोडणे, त्याच्यापेक्षा एकदाची ड्रेनेज अंडरग्राऊंड गटार झाली, ती पाईपलाईन झाली की त्याच्यावर रस्ते झाले का विषय मिटतो तो रस्त्यांचा.
हे सगळी कामं पाईपलाईनमध्ये आहेत तुमची.
हो,
ही सगळी कामं तुमची साधारण कधीपर्यंत पूर्ण होतील असा तुम्हाला विश्वास आहे?
हे इलेक्शन झाल्यानंतर एक वर्षात सर्व कामं पूर्ण होतील.
थोड्या वेळापूर्वी आपण अशी माहिती दिली की आप्पांनी या भडगावला एक वेगळी ओळख दिली पूर्ण देशामध्ये एम एच फिफ्टी फोर, पण त्याचबरोबर आपली जबाब, कारण आपण इथे स्थायिक आहात, आप्पा ह्या पाचोऱ्याचं संपूर्ण ते नेतृत्व करत आहात, पाचोरा भडगाव मतदारसंघाचं ते नेतृत्व करत आहात, पण त्याचबरोबर तुमची देखील इथे जबाबदारी त्याबरोबर वाढलेली आहे.
हम्म. बरोबर.
अशी पण काही अपेक्षा असल्या पाहिजे जनतेची की भडगावमध्ये अजून या गोष्टी झाल्या पाहिजेत, या गोष्टींची कमतरता आहे. जसं तुम्ही एक सांगितलं आम्हाला, तळीचा एक विषय दिला, तशा पद्धतीने इथे अजून अनेक अनेक गोष्टींची आवश्यकता आहे की ज्यांची गरज म्हणून या नागरिकांसाठी करणं अपेक्षित आहे. तुम्ही त्या जबाबदारी कोणकोणत्या आहेत आणि त्या तुम्ही पार पाडणार?
हे पहा, आता ज्येष्ठ नागरिकांसाठी एक ज्येष्ठ नागरिकांसाठी नाना नानी पार्क झालं, त्याच्यानंतर आपलं वृक्षारोपण तर हे आपण करतच राहू. त्याच्यानंतर बेरोजगारीचा प्रश्न तुम्हाला सांगितला मी, बेरोजगारीचा विषय राहिला विषय. आता आमच्या डोक्यात असं आहे की आपण भडगाव शहरामध्ये जे चार रस्ते आहेत तिथं थोर पुरुषांचे नावं देऊन तिथं मोठ्या मोठ्या कमानी बांधून म्हणजे भडगावला एक नवीन ओळख निर्माण होईल त्या हिशोबाने. आणि राहिला विषय आप्पासाहेबांच्या माध्यमातून जो आमचा पेठ भागाचा जो पूल होता तो आणि गावात यायला आम्हाला असं फिरून जावं लागत होतं पेठेतल्या लोकांना, तो पूलसुद्धा आप्पासाहेबांनी मंजूर करून तो तिथं काम झालेलं आहे, अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे ते.
लकीचंदजी, भडगावकडे बघण्याचा दृष्टिकोन दुसरा असा आहे की हा एक सेंटर प्लेस आहे. तुम्हाला पाचोराही तितक्याच अंतरावर आहे, एरंडोलही आहे, अंमळनेरही आहे, चाळीसगावही आहे, हे सगळे जोडणारं सेंटर आहे. या सेंटरकडे बघत असताना आणि या सगळ्याला जोडण्यासाठी तितकीच दळणवळण आणि तितकेच रस्ते, तितकेच विषय हा एकदम क्लिअर असणं आवश्यक आहे. तरी आपल्या या सेंटरवरती नेहमी सातत्याने वाहतुकीचं जाळं हे खूप कोंडलेलं असतं, तिथे खूप मोठा मोठा ट्रॅफिक जाम होत असते. याचं उत्तर कधी सोडण्याचा प्रयत्न आपण केला का?
आता जे चारी बी रस्ते येतात ते भडगावच्या मधून जातात सर्व. आता चाळीसगाव रोड आला तो मधून जातो, पाचोरा रोड आला मधून, पारोळा रोड, एरंडोल रोड, सर्व जे आहे ना भडगावला भडगावमधूनच जावं लागतं, त्याच्यामुळे ते ट्रॅफिकची अडचण येते थोडी.
हे भविष्यात या गोष्टी बी होतील बायपासच्या माध्यमाने, बायपास रोडच्या माध्यमाने.
आपल्या मनातील उमेदवार आप्पांनी दिला त्यानुसार, किंवा आपल्या मनातील म्हणा किंवा ज- जनतेच्या मनातील आणि आप्पांनी हेरलेला की हा खरोखर काम करणार आहे म्हणून मालचे एस टी राखीव झाल्यामुळे दिलेला आहे, त्या पद्धतीने आपण स्वतःसुद्धा उभे आहात, आपली पत्नीसुद्धा उभे आहात.
हम्म. हम्म. हो.
ह्या दोघांची, या सगळ्यांचीच सार सरमिसळ आणि ताळमेळ तुम्ही कसा जोडणार?
आम्ही आता उमेदवारी देताना माझा मेन प्रभाग आहे सात, मला उमेदवारी दिली आप्पांनी सहामधून आणि आठमधून.
हम्म.
त्याच्यामुळे माझं हे सर्व शहरामध्ये कॉनेक्ट कनेक्ट असल्यामुळे मला आपण कुठेही उमेदवारी करू शकलो असतो. त्याच्यामुळे माझा जो स्वतःचा जो प्रभाग आहे, मी ज्या प्रभागात राहतो तो प्रभाग मला आमच्या एका उमेदवारांसाठी सोडावा लागला. त्या आप्पासाहेबांनी मला सांगितलं की तू कुठेही आता सहा नंबरमध्ये तो बी माझाच प्रभाग आहे, आठ नंबरमध्ये आता तुम्हाला माहिती आहे आठ नंबरचा विषय, तिथं माझ्या माझ्या मेसेजच्या समोर कोण आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे या सर्व जजमेंटने आपण सर्व बारा उमेदवारांना घेऊन प्रचाराचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे.
प्रचाराचं नियोजन कसं आहे?
आता आम्ही कालपासून प्रचाराला सुरुवात केली. सकाळी दोन प्रभाग नगराध्यक्षाच्या पदाचे जे उमेदवार आहेत रेखा मालचे, त्यांच्यासोबत ज्या वार्डातले दोघे नगरसेव उमेदवार आणि त्यांचे सकाळी दोन प्रभाग आणि संध्याकाळी दोन प्रभाग अशा पद्धतीने आम्ही प्रचार रॅली काढतोय सर्व प्रभागात.
लखीचंदजी, जाता जाता आमच्या सगळ्या दर्शकांना आणि आपल्या मतदारांना आपण काय आवाहन करा?
जाता जाता एकच सांगतो की आप्पासाहेबांनी एवढे बारा लोक आपल्यासाठी स्ट्रॉंग दिलेले भडगाव शहराच्या जनतेसाठी आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचा तळागाळातील शिवसेनेला न्याय दि शिवसैनिकाला न्याय दिलेला आप्पासाहेबांनी. माझी भडगाव शहरवासियांना एकच विनंती आहे की आपले भडगाव शहरातील सर्व चोवीसच्या चोवीस आणि प्लस एक लोकनियुक्त नगराध्यक्ष रेखा प्रदीप मालचे यांना प्रचंड मताने विजयी करावी ही भडगाव शहरवासियांना नम्र विनंती.
धन्यवाद लखीचंदजी. खूप अतिशय महत्त्वपूर्ण अशी निवडणूक, चुरशीची निवडणूक जशी म्हणता येईल ना तशी, कारण दोघेही युती धर्मातील जे पक्ष आहेत ते दोघं समोरासमोर या भडगावमध्ये निवडणूक लढतात आणि त्यासाठी लखीचंदजी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक कंबर कसलेली आणि कोणत्याही परिस्थितीत आम्ही निवडून येऊ असा निश असा निर्धार, असा विश्वास त्यांना आहे. मी सारा दर्शकांच्या वतीने त्यांना या ठिकाणी खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. मात्र आपण पाहत आहात लोकशाही निर्मित लोक लाईव्ह तुमच्या मनातलं.
धन्यवाद.
नमस्कार.